जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागाच्या योजनेत लाभार्थींना Xerox machine, cycle, e rickshaw आणि कडबाकुट्टीसह इतर साहित्य उपलब्ध करून देण्यात आले.
जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागातर्फे लाभार्थींना यंदा झेरॉक्स मशीन, कडबाकुट्टी, ई रिक्षा, पाच एच पीचा कृषीपंप, शेळी गट तर आठवी ते दहावीतील विद्यार्थ्यांना सायकली मिळणार आहेत. याशिवाय इयत्ता दहावीतील विद्यार्थ्यांसाठी टॅली तर आठवी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना मोफत एम एस सी आय टीची संधी मिळणार आहे. लाभार्थींकडून अर्ज मागवले जात असून ग्रामपंचायतींकडून अर्ज पंचायत समित्यांना येणं अपेक्षित आहेत. जिल्ह्यातील वीस टक्के मागासवर्गीय तर पाच टक्के दिव्यांग लाभार्थींना यंदा समाज कल्याण विभागाकडून विविध साहित्य आणि योजनांचा लाभ दिला जाणार आहे. एस सी, एस टी आणि व्ही जे एन टी प्रवर्गातील लाभार्थींनाच समाज कल्याण विभागाकडून योजनांचा लाभ मिळतो. त्यामध्ये एक लाखापर्यंत वार्षिक उत्पन्न असलेले लाभार्थीच या योजनांसाठी अर्ज करू शकतात.